मित्रांनो, परत एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आपण ब्लॉग चालू केला आहे. तर आपण जाणार आहोत बाहेर, म्हणजे ऑफिसला आपल्या. तर चला तुम्हाला दाखवतो, खाली आपला मित्र थांबलेला आहे, तर ते पण दाखवतो तुम्हाला. चला आलेला आहे खाली, तर आपला मित्र बघा, थांबा तुम्हाला दाखवतो. रेडी चाले नो
अभी मजा आएगा ना.
ऑफिसचा आमचा रस्ता दाखवतो. आयला शिवी दिली.
चड्ड्या बिड्ड्या दिस.
शुभम सर आत बसलं, फुल गाणे बिणे लावून बसलाय तो. हो का शुभम सर इथं काम करतात ते. हो शुभम सर इकडे बघा, हाय बी करा जरा पब्लिकला, कर की. हा लाईट बीट लावा इथं जरा दिसून द्या आम्हाला भारी. तर आम्ही आलेलो आहोत आमच्या ऑफिसला, तर नंतर बघा तुम्हाला दाखवतो सगळं. तर आपल्याला अगरबत्ती लावायची, अगरबत्ती नाही लावली अजून, लाईट लावतो म्हणजे अजून गोरा दिसेल. अजून एक आपण हे बघा. आता करूया आपण मस्तपैकी पूजा. चला तर खाली एक आपण दोन अगरबत्ती लावू. शुभम सर चाय झाला का? हे बघ, सकाळ सकाळी गाणे बिणे लावले त्यांनी. आमचं सगळं काम झालेलं आहे, आम्ही आवरून बिवरून बसलोय आता. तर आता चहा प्यायची वेळ झाली. आता शुभम सरने चाय बनवलाय, तर आता चहा आणू आणि पिऊ. आता बघा तुम्ही समोर सरने चहा बनवलाय आणि स्वतःच सगळं पिऊन घेतलाय.
चहा संपलाय रे कुत्र्याने.
आता गोट्याला आणि मला चहा प्यायला नाही, आता मी बनवतो, तुम्ही फक्त बघा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
माचीस राहिलं, चला.
भाऊनी त्यामध्ये सगळं टाकलंय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
झालाय चहा, ओतू आणि पिऊ आम्ही चहा.
योगा इथं भाऊ बसलाय. घे भाऊ चहा. ऐक की गोट्या, आता कुठलं तरी पिक्चर लाव.
न्यूज बघ, पिक्चर बघ.
न्यूज नाही, त्यांना एक एक कोटी भेटल्यात, आपल्याला काहीच नाही भेटलं.
A few moments later.
आता आपल्या शॉपमधलं संपलंय पाणी, तर आपण जात आहोत घरी पाणी आणायला. योगा आपल्या मागे शुभम सर बसले, जाऊ आता तुम्हाला दाखवतो.
व्हिडिओ तर चालूच आहे. ते टेम्पो मागे पुढे मागे पुढे होतोय. गल्ली वळत घालते बाबा आमचा पब्लिक. आम्ही बघू शकतो तुम्ही, आम्ही घेतलेलं आहे पाणी, चाललेलो आहे ऑफिसला. बघा आमचा ड्रायव्हर गाडी चालवतोय.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
पुढचं बघा आमचं गाडी चौक, इथलं मंदिर, हनुमान मंदिर. गाडी निघणार डायरेक्ट रोडवरती. हा विषय हार्ड आहे. गाडी ठोकू नको माझ्या झालं भाऊ. आम्ही रोडवरती गाडी बघा ही कशी घालतोय कशी घालतोय. मला तर वाटते आता रोडवरच टाकतोय कोणाला तरी. डायरेक्ट आलेलो आहे आम्ही आता आमच्या ऑफिसच्या जवळ जवळ. भाऊला गाडी चालवायला दिली, भाऊ तर रायडर झालेला आहे. म्हटल्यावर आता काय विषय संपलाय. ट्रॅफिक बघा फक्त पब्लिक लास्ट पर्यंत मशीन भूमी कशी आलोय. आता डायरेक्ट आम्ही चढ चढतोय डायरेक्ट वरती. विषय का बघून द्या मशीन भूमी आमची कशी आहे. जवळ जवळ कामाचे आलेले आम्ही आता. बघा इथं आमचा ऑफिसचे बॅनर लागले. आमचं काम हे बघा आमचं ऑफिस.
करा बंद. आपण पाणी वगैरे सगळं आणलंय आणि जे पाणी आणलंय ते आपण इथं लावलंय. बघा इथं लावलंय. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. भाई तुमचं बटन चालू कसं राहिलं? ए शुभे, हे आमचं पाणी, हे आमचे शुभम सर. इकडे बघ सर. हाय, जाऊ बघू काहीतरी जायचं आता घरी जेवण करायला. हे आमचे काय इकडे तिकडे फक्त Insta Insta Insta.
Five hours later.
मित्रांनो आता आपला वेळ झाली आहे आपल्याला घरी जायची, तर आपण जाणार आहोत आता घरी. आता बंद करणार आहोत ऑफिस. द्यायचं की राव मला, मी आणलेली आहे फाईव्ह स्टार आणि भाऊने काय आम्हाला दिलीच नाही.
फाईव्ह स्टार
फाईव्ह स्टारला म्हणजे चॉकलेटचं दुकान होतं. असं काही समजू नका, आपल्याला मोठा नाही, गरीबच आहे आपण.
द्यायची का खायला कधी नाही म्हणत नाही आपण. शुभम सर बघा तसे. हो सर इकडे बघा. हॅलो शुभम सर आता बिझी आहेत, भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट दुकान पण गेले.
ते लोक
चला तुम्ही खरं पण करताय का?
ही ही दोघं घंटे चाललेत. बघ असा भाऊ पाहिजे, काय खायचंय? तर चला मित्रांनो, आता बंद करतोय आम्ही दुकान. आम्ही डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर आम्ही चाललोय आता घरी. कुठे गेला हे बघा ह्यो. एक पार्टनर कुठे गेला आपला?
गेला तो घरी.
तो गेला घरी. जातो आता आम्ही. बघा आता तुम्ही आम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. चला, आताच आपण घरी आलेलो आहे. मगाशी गोट्याच्या घरी गेलो, तिथं मग ब्लॉग नाही काढला. तिकडे डायरेक्ट घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण वगैरे केलं. तर आत्ता लक्षात आलं ब्लॉग काढायचा होता आपल्याला, पण आज आपण इथंच एंड करणार आहोत. रात्र पण खूप झालेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला आज कमेंटमध्ये सांगा. आणि जे आपल्या चॅनल कोण नवीन आला असेल ते लाईक, शेअर, कमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा.